नमस्कार इतिहास मित्रांनो, जगाच्या इतिहासात आजवर होऊन गेलेल्या अनेक राजे, सम्राट, सुलतान आणि त्यांची राज्ये, साम्राज्य, सल्तनतींचा इतिहास टाईमलाईनमधून म्हणजे कालक्रमरेखेतून अनेकांनी तयार करून प्रसारित केलेला आहे. पण संपूर्ण जगातील अद्वितीय आणि अतुलनीय असलेले छत्रपती शिवरायांच्या मराठा स्वराज्य स्थापनेचे कार्य मात्र आजवर कुणीही टाईमलाईनमधून नकाशांच्या सहाय्याने कुठल्याही माध्यमातून व्हिडिओतून दाखवलेले नाही. अशा प्रकारे टाईमलाईनमधून तब्बल पंच्याहत्तर नकाशातून काळानुसार मराठा स्वराज्याची शिवकाळातील वाढ दर्शवणारा हा पहिलाच व्हिडिओ आपल्या या maratheshahi_pravinbhosale या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे. पाच किल्ल्यांचे मराठ्यांचे राज्य तीनशे साठ किल्ल्यांपर्यंत कसे विस्तारले याचे एका वेगळ्या सादरीकरणातून साकार होणारे हे रूप आहे. चला तर मग पाहूया टाईमलाईनमधून शिवरायांचे स्वराज्य स्थापनेचे युगप्रवर्तक कार्य, घटनांच्या वर्णनांसह आणि अनेक छायाचित्रांसह. इसवी सन तेराशे अठरा महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या देवगिरीच्या यादवांचे साम्राज्य दिल्लीच्या खिलजी सुलतानांनी नष्ट केले. तेराशे सत्तेचाळीस ते चौदाशे नव्वद या काळात महाराष्ट्र बहामनी सल्तनतीच्या अंमलाखाली होता. चौदाशे नव्वद ते पंधराशे वीस या काळात बहामनी सल्तनतीचे तुकडे होऊन आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, इमादशाही, बरीदशाही या सल्तनती निर्माण झाल्या. पंधराशे वीस ते सोळाशे या काळात महाराष्ट्राच्या विविध भागावर या सल्तनती अंमल करीत होत्या. सोळाशे ते सोळाशे तीस या काळात महाराष्ट्रावर निजामशाही, आदिलशाही आणि मोगल सल्तनतीचा अंमल होता. सोळाशे तीसमध्ये शिवरायांचे वडील shahajirajebhosale स्वतंत्रपणे काही मुलूक काबीज करून या सल्तनतींशी संघर्ष करीत होते. शहाजीराजांच्या निजामशाही जहागिरीत चाकण, सुपे, पुणे व इंदापूर परगणे असून त्यांच्या वास्तव्याचे गाव वेरूळ होते. मात्र युद्धाच्या धामधुमीत शहाजीराजांनी गर्भवती जिजाऊंना shivneri गडावर सुरक्षेसाठी ठेवलेले होते. जुन्नरच्या shivneri गडावर जिजाऊंच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला. मोगलांच्या विरुद्ध निजामशाहीचे युद्ध यावेळी सुरू झाले होते. सोळाशे तीस ते तेहतीस या काळात shivneri गडावर बाल शिवरायांच्या सह जिजाऊंचे वास्तव्य होते. आदिलशाही आता मोगलांना निजामशाही विरुद्धच्या युद्धात सामील झाली. सोळाशे तेहतीस साली आदिलशाही आणि मोगलांच्या संयुक्त सैन्याने निजामशाही सल्तनतीचा नाश केला. निजामशाहीचा मुलूक मोगल आणि आदिलशाहीने वाटून घेतला. सोळाशे चौतीस ते पस्तीस या काळात jijau त्यांच्या माहेरी सिंदखेड राजा येथे बाल शिवरायांच्या सह वास्तव्याला गेल्या. याच काळात नष्ट झालेल्या निजामशाहीतील मराठा सरदारांना एकत्र करून शहाजीराजांनी एका निजामशाही वारसाला मांडीवर घेऊन प्रतिनिजामशाही स्थापन केली. सोळाशे छत्तीस साली मोगल आणि आदिलशाहीच्या संयुक्त सैन्याविरुद्ध लढताना shahajiraje, jijau आणि बालशिवराय माहुली गडाच्या आश्रयाला होते. शत्रूच्या प्रचंड सैन्य सामर्थ्यासमोर अखेर शहाजीराजांनी शस्त्रे खाली ठेवली आणि ते आदिलशाहीचे सरदार झाले. जिजाऊंना बाल शिवरायांच्या सह त्यांच्या पुणे जहागिरीत शहाजीराजांनी रवाना केले आणि शहाजीराजांना bengalore ला जावे लागले. सोळाशे सदोतीस ते चाळीस jijau आणि बालशिवरायांचे वास्तव्य खेड शिवापूर येथे होते. bengalore ला शहाजीराजांच्याकडे जाऊन दोन वर्षे राहून jijau शिवरायांच्या सह पुणे भागात परतल्या तेव्हा शिवराय बारा वर्षाचे झालेले होते आणि हे साल होते सोळाशे बेचाळीस. शहाजीराजांनी सोबत दिलेल्या व्यक्तींच्या सहाय्याने शिवरायांनी आपला स्वराज्य स्थापनेचा उद्योग सुरू केला. सोळाशे बेचाळीस साली rajgad हा दुर्लक्षित किल्ला ताब्यात घेऊन शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वर महादेव मंदिरात शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला. सोळाशे पंचेचाळीस सालीच तोरणागड शिवरायांनी हस्तगत केला. सोळाशे सेहेचाळीस साली पौड मावळातील कोरीगड स्वराज्यात दाखल झाला. सोळाशे सत्तेचाळीसच्या अखेरीस sinhgad हा अत्यंत बलाढ्य असा गड शिवरायांनी युक्तीने काबीज केला. सोळाशे अठ्ठेचाळीस साली शिवरायांच्या या उद्योगाने आणि इतरही कारणाने कर्नाटकात शहाजीराजांना आदिलशहाने कैद केले. मात्र आदिलशहाला शरण न जाता लढायचे ठरवून शिवरायांनी purandar आपल्या ताब्यात घेतला. rajgad, torana, कोरीगड, sinhgad आणि purandar या पाच गडांच्या सहाय्याने स्वराज्याची पायाभरणी झाली. शिवरायांच्या राजमुद्रेतील प्रतिपद चंद्र हा पहिला शब्द. प्रतिपदेची ही लहानशी चंद्रकोर मावळच्या भूमीवर सर्वप्रथम साकार झाली. शहाजीराजांच्या जहागिरीतच मराठ्यांचे राज्य प्रथम आकाराला आले. सोळाशे अठ्ठेचाळीसच्या purandar च्या लढाईत शिवरायांच्या मावळ्यांनी बलाढ्य आदिलशाही फौजेचा सडकून पराभव केला. मराठा स्वराज्याचा जाहीर उद्घोष या विजयाने झाला. सोळाशे एकोणपन्नास purandar च्या पराभवाने आणि इतरही कारणांनी हादरलेल्या आदिलशहाने शहाजीराजांची सन्मानाने मुक्तता केली, पण बदल्यात sinhgad किल्ला मात्र आदिलशाहीत घेतला. सोळाशे पन्नास ते सोळाशे चोपन्न ही वर्षे शिवरायांनी आपली लष्करी ताकद वाढवून बारा मावळचा बहुतांश भाग स्वराज्यात सामील केला. सोळाशे पंचावन्न साली शिवरायांचे सख्खे थोरले बंधू संभाजीराजे अफजलखानाच्या दगलबाजीमुळे कर्नाटकातील कनकगिरी येथे वीरगती पावले. सोळाशे छप्पन्न चंद्रराव मोरेंचा जावळी प्रांत हल्ला करून जिंकून शिवरायांनी मराठा स्वराज्यात मोठा प्रदेश सामील केला. मागोमाग सुपे परगणा काबीज केला. सोळाशे सत्तावन्न मोगली सल्तनतीमधील जुन्नर आणि अहमदनगर ही दोन महत्त्वाची शहरे शिवरायांनी छापा घालून लुटली. यावेळी जेमतेम अर्ध्या जिल्हा एवढा प्रदेश ताब्यात असलेल्या शिवरायांनी निम्म्याहून जास्त भारतावर अंमल गाजवणाऱ्या मोगलांना उघड आव्हान दिले. सोळाशे सत्तावन्न सालीच sinhgad पुन्हा स्वराज्यात घेऊन सिद्धीची दंडाराजपुरी आणि मोगलांची कल्याण आणि भिवंडी शहरे शिवरायांनी काबीज केली. मराठा स्वराज्याची धारदार कोर आता मोगली मुलखात घुसली. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरगडावर शिवरायांचे पहिले पुत्र संभाजीराजे जन्मले. सोळाशे अठ्ठावन्न साली धाडसी हल्ले करून शिवरायांनी माहुली, कांगोरी, भोरप, तुंग, तिकोना हे गड जिंकून सिद्दीच्या मुलकातील सूरगड आणि बिरवाडी हे गड देखील काबीज केले. सोळाशे एकोणसाठ साली शिवरायांना त्यांच्या स्वराज्यासह नष्ट करायला आदिलशहाने पाठविलेला अफजल खानच त्याच्या सैन्यासह शिवरायांनी संपवला. मागोमाग वेगवान आक्रमणे करून पन्हाळा विशाळगडासह शिवरायांनी कोल्हापूरचे ठाणे मराठा स्वराज्यात सामील केले. सोळाशे साठ आदिलशहाने मोठे सैन्य पाठवून शिवरायांना पन्हाळा किल्ल्यात वेढले. याचवेळी मोगली फौज घेऊन शाहिस्ते खानाने पुणे आणि चाकण ताब्यात घेतले. शिवराय युक्तीने पन्हाळ्यावरून निसटले आणि त्यांनी तह करून पन्हाळागड आदिलशहाला देऊन टाकला. सोळाशे एकसष्ट शाहिस्ते खान पुण्यात असतानाच शिवरायांनी दाभोळ ते विजयदुर्ग हा भाग जिंकला. सुवर्णदुर्ग किल्ला स्वराज्यात दाखल झाला. मात्र यावेळी कल्याण भिवंडी मोगलांनी काबीज केली. सोळाशे बासष्ट मध्ये शाहिस्ते खान पुण्यामध्ये मुक्काम ठोकून असतानाच कल्याण आणि भिवंडी भागात मोगल विरुद्ध marathe हा तीव्र संघर्ष सुरू होता. सोळाशे त्रेसष्ट शाहिस्ते खानावर पुण्यातील लाल महालात छापा घालून शिवरायांनी त्याची बोटे छाटली. बेइज्जत झालेला शाहिस्ते खान पुण्यातून चालता झाला. कुडाळ आणि वेंगुर्ला भागात मोहीम करून काही भाग महाराजांनी काबीज केला. सोळाशे चौसष्ट जानेवारी महिन्यात मोगलांचे धनसंपन्न शहर सुरत शिवरायांनी साफ लुटले. मागोमाग कुडाळ, फोंडा आणि मालवण भाग स्वराज्यात सामील केला. याच वर्षी चोवीस जानेवारी रोजी शिवरायांचे वडील shahajiraje कर्नाटकात होदेगिरी येथे शिकार प्रसंगी अपघात होऊन निधन पावले. शिवरायांचे पितृछत्र हरपले. सोळाशे पासष्ट मिर्झा राजा जयसिंगाच्या प्रचंड सैन्यासह झालेल्या मोगली आक्रमणामुळे स्वराज्याची आणि रयतेची धुळदाण होऊ नये म्हणून शिवरायांनी purandar चा तह केला. या तहाने मराठा स्वराज्याचा पासष्ट टक्के भाग तेवीस किल्ल्यांसह मोगलांना द्यावा लागला. शिवरायांच्याकडे राहिले केवळ अकरा किल्ले आणि तळकोकणचा काही मुलूख. सोळाशे सहासष्ट purandar च्या तहानुसार शिवराय आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीस गेले. भर दरबारात मिळालेल्या वागणुकीमुळे शिवरायांनी औरंगजेबाचा अपमान केला. शिवराय औरंगजेबाच्या कैदेत पडले. अकल्पनीय युक्ती योजून ऑगस्टमध्ये शिवराय आग्र्याहून निसटले आणि स्वराज्यात येऊन दाखल झाले. सोळाशे सदुसष्ट स्वराज्याचे प्रमुख आरमारी केंद्र शिवलंका सिंधुदुर्ग बांधून पूर्ण झाला. बारदेश आणि डिचोली हा पोर्तुगीजांचा भाग महाराजांनी लुटून पोर्तुगीजांना दहशत बसवली. सोळाशे अडुसष्ट पोर्तुगीजांचे मुख्य ठाणे असलेले गोवा गुप्तपणे सैन्य घुसवून फितुरी करून काबीज करण्याचा महाराजांचा महत्वाकांक्षी डाव फसला. सोळाशे एकोणसत्तर मोगलांच्या विरुद्धच्या मोठ्या आक्रमणाची महाराजांची तयारी पूर्ण झाली होती. मोगलांशी छोट्या चकमकी आता सुरू झाल्या. सोळाशे सत्तर फेब्रुवारीत sinhgad किल्ला जिंकल्यानंतर पुढच्या सहाच महिन्यात मराठ्यांनी सतरा गड हल्ले करून जिंकले. सुरत शहर दुसऱ्यांदा महाराजांनी लुटले. बलाढ्य salher किल्ला मराठ्यांनी जिंकला. चाकणचा किल्ला पुन्हा स्वराज्यात दाखल झाला. चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी राजगडावर शिवरायांचे धाकटे पुत्र राजाराम राजे यांचा जन्म झाला. सोळाशे एकाहत्तर दंडाराजपुरी सिद्धीने पुन्हा काबीज केले. स्वराज्याचे प्राण असलेल्या गडांसाठी महाराजांनी यावेळी फार मोठ्या रकमेची तरतूद केली. सोळाशे बहात्तर salherच्या लढाईत मराठ्यांनी मोगलांचा न भूतो न भविष्यती असा प्रचंड पराभव केला. चावंड, जीवधन, हडसर, हरिश्चंद्रगड हे गड स्वराज्यात दाखल झाले. जव्हारचे राज्य जिंकून पश्चिम किनाऱ्यावर स्वराज्याचा मोठा विस्तार महाराजांनी केला. यावेळी इंग्रजांनी त्यांचे बस्तान मुंबईला बसवलेले होते. सोळाशे त्र्याहत्तर आदिलशहाला दिलेला पन्हाळा किल्ला छापा घालून मराठ्यांनी जिंकला. सातारा, परळी, चंदन, वंदन हे गड जिंकले. कराड आणि कोल्हापूर प्रांत जिंकून स्वराज्यात सामील करण्यात आले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजधानी raygad वर महाराजांचा राज्याभिषेक होऊन ते स्वतंत्र सार्वभौम छत्रपती झाले. तेराशे अठरा साली नष्ट झालेल्या यादव साम्राज्यानंतर साडेतीनशे वर्षांनी महाराष्ट्रात हिंदू मराठा राजाचे स्वतंत्र सार्वभौम स्वराज्य raygad वर घोषित झाले. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांच्या मातोश्री राजमाता jijau raygad च्या पायथ्याच्या पाचाड गावी निधन पावल्या. महाराजांचे मातृछत्र हरपले. जुलै सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये मोगलांच्या बहादूरगडावरील प्रचंड छावणीवर मराठ्यांनी गनिमी काव्याने हल्ला केला. या हल्ल्यात एक कोटीची संपत्ती लुटून स्वराज्याच्या खजिन्यात आणली गेली. सोळाशे पंच्याहत्तर सतत त्रास देणाऱ्या सिद्धीच्या उरावर त्याच्या जंजिरा किल्ल्याजवळच भर समुद्रात महाराजांनी पद्मदुर्ग बांधला. सिद्धीचा जंजिरा किल्ला शिड्या लावून जिंकण्याचा मराठ्यांचा धाडसी डाव फसला. कारवारचा सदाशिवगड आणि फोंडा किल्ला याच वर्षी महाराजांनी जिंकला. सोळाशे शहात्तर जव्हारनंतर रामनगरचे राज्य जिंकून महाराजांनी सुरत शहराबरोबरच पश्चिम किनाऱ्यावरील इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धीला आणखीन दहशत बसवली. आता महाराजांनी आपले लक्ष वळविले महाराष्ट्राबाहेर मराठा सत्तेचा विस्तार करण्याकडे. यावेळचा हा दक्षिण भारताचा नकाशा. सोळाशे शहात्तरमध्ये दक्षिण भारतात आदिलशाही आणि कुतुबशाही या मुस्लिम सल्तनतींबरोबरच बिदनूर, म्हैसूर आणि मदुराई ही प्रमुख हिंदू राज्ये होती. tanjavur चे राज्य महाराजांचे सावत्र बंधू एकोजीराजे यांच्या अंमलाखाली होते. सोळाशे सत्याहत्तर मार्चमध्ये कुतुबशहाशी मैत्रीचा तह करून महाराजांनी दक्षिण भारत मोहीम चालू केली. jinji किल्ल्यासह तिरुवाडी वलिगंडपुरमपर्यंतचा भाग शिवरायांनी जिंकला. vellore ला मराठ्यांचा वेढा पडला. या भागातील आदिलशाही सत्तेचे उच्चाटन सुरू झाले. सोळाशे अठ्ठ्याहत्तर तामिळनाडूतील vellore चा बलाढ्य किल्ला मराठ्यांनी जिंकला. इलकल, गजेंद्रगड, परसगड, नरगुंद, नवलगुंद, श्रीमंतगड, रामदुर्ग जिंकून मराठा अंमल मोठ्या प्रमाणात विस्तारला. सध्याच्या आंध्र प्रदेशातील रायदुर्ग, कंदर्पी आणि कल्याणदुर्ग हे किल्ले शिवरायांनी जिंकले. सोळाशे एकोणऐंशी महाराजांच्या सैन्याने कोप्पळ, बहादूरबंडा, दोडबाळापूर जिंकून bengalore आणि बेळगाव वगळता विजापूरच्या दक्षिणेचा सर्व आदिलशाही मुलूक काबीज केला. तसेही bengalore भाग हा शहाजीराजांची जहागीर असल्याने तो महाराजांचे सावत्र बंधू एकोजीराजे भोसले यांच्याच ताब्यात होता.
तब्बल दीड वर्षे चाललेली ही महाराजांची दक्षिण भारत मोहीम प्रचंड यशस्वी ठरली होती. महाराजांच्या महाराष्ट्रात असलेल्या स्वराज्याच्या मुलखापेक्षा हा दक्षिण भारतात जिंकलेला प्रदेश दीड पटीने जास्त मोठा होता. याच वर्षी मुंबईजवळच्या समुद्रात खांदेरी किल्ला महाराजांनी बांधला. वर्षाखेरीस खानदेश बागलांसह जालनापूर शहर महाराजांनी स्वतः जाऊन लुटले. सोळाशे ऐंशी मोगली आक्रमणापासून महाराजांनी आदिलशाहीला रसद पुरवून आणि मोगली मुलखात धाडी घालून वाचवले. खांदेरीच्या बांधकामाला विरोध करणारे इंग्रज महाराजांना शरण आले. अलिबागजवळ कुलाबा किल्ल्याचे बांधकाम सुरू करून महाराजांनी पंधरा मार्च रोजी धाकटे पुत्र राजारामराजेंचा विवाह raygad वर संपन्न केला. या विवाहानंतर अठराच दिवसांनी शककर्ते छत्रपती shivajimaharaj तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी raygad वर निधन पावले. मराठ्यांचे महादेव, महाराष्ट्राचे आद्य दैवत आपले जीवित कार्य यशस्वीपणे पूर्ण करून अनंतात विलीन झाले. घटनांच्या सविस्तर वर्णनांसह असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्याची timeline इथे संपते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना व परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.